नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहे सड्यावरती. मागे तुम्ही बघू शकता पूर्ण पावसाने काळोख केला आहे. पाऊस आज पडण्याचे खूप चान्सेस आहेत, कारण गेले तीन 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 चार दिवस ना खूप गरम होत होतं. तर आता माझ्यासोबत आहे आई आणि माधू. तर बघू थोडी करवंद काढायची आहेत आणि त्यात थोडीशी काजू वगैरे आहेत ते सुद्धा जमा करायचे आहेत. बरेच दिवस आम्ही सड्यावर गेलो नाही, तर आता आम्ही चाललो आहे सड्यावरती काजू आणि स्पेशली करवंद काढायला, कारण ती सुकवल्यानंतर खूप मस्त टेस्टी लागतात. तर चला तर मित्रांनो, इथे हे बघा ढग सगळे भरून आलेले आहेत, गाजतंय, गाजण्याचा आवाज येतोय, कडकडाट एकदम. आणि आता सर्व हे बघा भारे वगैरे बांधून ठेवलेले आहेत, पावसापूर्वीची कामं सर्व, लाकडं वगैरे. काय गे आहे ना वाटा ना, आहे ना, आहे ना अशी,
वर जाऊचा ना आहे ना वाटा.
हो हो आहे आहे ना वाटा. आई बघा इकडे मस्त लहान बिटकीत झाड होतं. चला आता या खूप दिवसांनी चाललो आहे. बापरे, एवढी एवढी करवंद आहेत बघा. आता काढत नाही गो,
गोड गो. चल
इल्यावर काढूया. चला मित्रांनो, पहिले आम्ही काजू जमा करणार आणि त्यानंतर त्यानंतर येताना करवंद काढणार सर्व.
लोकडी एवढी नाही हो.
सगळी करवंद झाडं आजूबाजूला सर्व इथे. करवंदी मोठी आहे पूर्ण, झाड मोठा आला वरपर्यंत.
अशी मोठी भेटा होई रस्त्यात.
चला पाऊस येत. आणि माधू बघा करवंदाचा आनंद घेते.
हे काढूया माझू.
आता खाऊन बघतो मस्तपैकी. गोड आहेत, गोड आहेत मित्रांनो करवंद बा.
सुकलेली उलट बरी.
नको चुकले ती पूर्ण मीठ घातल्यावर पूर्ण लबलबीत होते. काल बघितलं मी.
हम्म.
मग त्याचे किडे बिडे निघतात.
मस्त गोड आहेत. तिकडले घाल ना तू,
हम्म.
हे बघूया. सुकली जास्त करून होय.
हम्म. उन्हात पडतात आता.
हा, आज पाऊस लागणार मजबूत.
हे सुकले म्हणून टाकलं का?
हो हो हो.
हे वरची सगळी सुकली.
हम्म. हम्म. काटेच खाली.
हे घे पिशवीत टाक. तिकडेच दिसत.
ही काय काय एकदम बारीक होती.
हो
असं वाटतं सहा वाजले संध्याकाळचे,
हा ना.
म्हणजे आणि घाई करू लागली, फटाफट जाऊयावरती.
नाही, आज ऊन नाही होता जास्त, म्हणून तुका सांगलं जाऊया लवकर.
अरे साडेतीन वाजले.
सध्या सरा ऊन नाही हा.
अशा झाडाखालची नाही काढत आपण.
नाही हं, हे बघा मित्रांनो, हे बघा मोंबाडा हे पण हा म्हणून होय झाडाखालचे आपण काढत नाही मोंबड्याखालचे. जाता आता करवंद खात जाऊया. हय मावपत पूर्ण करवंदी हे बघा वरपर्यंत झाडी सगळी करवंदाची.
पोचणार नाही. हात पोचणार.
थंय गाजता खणखणीत गाजता थंय
तुका दाखवता तू चल किती तू काढतस ना.
मला ठीक आहे.
मस्त टेस्टी गोड करवंद आहेत. बघू मागे गडगडत आहे पाऊस तर आज शंभर टक्के येणार. बघू मजा भिजू पहिला पावसात, कारण कोकणात आणि पहिला पाऊस म्हणजे हा हा स्वर्ग.
आज माझी ते सुकली असते पाऊस. दोन उन्हा लागली.
हा हा गडगडतं बघा. चला आता पटापट जोरदार पाऊस पडायच्या आधी आपण वर बागेत जाऊया. चला मित्रांनो, आता
ती काठी ती आमची
काका घेऊया, काळजी काढू. मोठी वाली घेऊ
मोठी नको, ती बारकी काळी.
काळी. चला काळी काळूची काका तयार. आता आपण जाऊया मोहीमला आपल्या. आणि इथे थंडा पार्टी सुरू झालेली आहे. वा एक नंबर मजा. मित्रांनो आता जाऊया बागेत.
नाही काय
पाणी पिऊन झालेलं आहे. आम्ही इकडे जाणार, आई तिकडे त्या काजी चालली पडलेल्या काजू उचलायला, आणि आम्ही चाललो आहे आतमधले काजू पाडायला. आता काजू पाडून ठेवू आणि त्यानंतर आई जमा करून ती काढेल. वा आरामात तिकडे जाऊया ना त्या काजीवर.
हे बघा, हे काजी पडलेले आहेत. हे बघा, तकडे पण खूप काजी पडलेले आहेत. आता सगळे आम्ही पहिले आधी जमा करतो आणि त्यानंतर वर खय असतील ना तर मग या काठी येईन पाडूया आपण. तर आता पहिले आपण सर्व पडलेले जमा करूया. चला, लहान आहे ना काजी, जमा करूया ना पहिले.
हम्म.
हय माप हय खूप पडले गो. बघतो हे वर.
दगड चांगली नाही.
हां, हलतच दगडी आधी.
हम्म.
चला, थोडे काजू काढते. शूट करून ठेव, एडिट करून ठेव.
तशी ना
हां
हम्म.
खालसून खाली कर हय तशी हय तशी वड आता तकडे पडली माझ्या तकडे जाते.
थांब, चलो जा
ही बाई एका ती ती पुढं ती बसा मुळे कांदा काढणार थांब मी पुढे जाते. हं पण तू आधी ते तुका दिसती ते ते दोन वरच
जा जा जा. दिसते खय दोन, अजून दोन खय.
खंय पडली
ही एक पडली, हे एक पडली, दिसणार ती खय तू.
पट ते बा ते बा संबूत होती एक तिथं पुढे जटको एक हा होय ती वड वड वड
हे वा,
<laughs>
डायरेक्ट कॅच.
झाले आता नाही ना काय तिथं.
नाही बघितलं.
चला
चला, झालं ना, आता करणं काढायला जाऊया.
हा चला.
तर मित्रांनो, फायनली बोंड काढून झालेली आहेत.
पिशव्या भरल्याशिवाय चावायचं ना करंदा.
आता जाऊया आपण करवंद काढायला. चला चला मित्रांनो, काजी काढून झाले, आता चाललो आहे आम्ही करवंद काढायला. आणि हे कलंब बघा, खूप भारी पालवी फुटले बघा मस्तपैकी. आता बारीक बारीक थेंब थेंब पडतोय पाऊस. आणि पाऊस एकदा करवंदावर पडला ना की करवंद खराब होतात, म्हणजे त्यामध्ये किडे होतात.
वर उंचार
आणि माधू बघा, बा बकेटच घेऊन आले माधू करवंदासाठी. आधीच तयारी केलेली माधूने.
चला, मोठी आहेत ना हे. एकदा पाऊस जोरात, एकदा एक हे सर पडाव हवी होती, मजा येईल जरा.
तरी व्हाळात पाणी वाढला सध्या.
हां वाढला ना.
वाहता पाणी बाहेर. आवाज
बघूया का खाऊन तरी. आंबट आहे.
आंबट वा, तू तोंडावरून असं वाटलं गोड आहेत म्हणून. <laughs> अशी ॲक्टिंग केलं
नाही गोड पण सगळी काढली ना ती गोडच होती त्या दिवशी.
बघ ना, माका वाटलं हा असं वाटला गोड आहेत.
काय वाटलं गोड.
एवढी नाही आंबट, खाऊन बघ ना.
हा
म्हटलं गोड आहे
फटाफट काढूया आता बोललं.
काय म्हणतात माहिती का, कोंबडं म्हणतात माहिती तुका?
कोंबडो ना, लाल आहे का ना?
हम्म. पांढरा एका कोंबड, लाल एका कोंबडं, पांढरा एका कोंबडी.
कोंबडी की कोंबडी, लाल आहे का कोंबडी म्हणतात ना? हां अच्छा, मेल फिमेल व्हर्जन.
अशी नका करू.
डफ्फरत डफ्फर.
तू खाऊन बघ.
आंबट असली तरी चालते.
हे बघ इकडे किती आहेत.
बघूया एक खाऊन बघूया. बापरे मोठी आहेत गो ही. बाबा वा बाबा माझ्या एवढी आहेत बघा.
अशी बघ मग लवकर पिशवी भरते.
हो त्यासाठी जाऊया.
हळू.
करवंद काटे आहेत, नाही ते
जांभळा पण
जांभळा एवढी आहेत ना, एक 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 करवंद.
गोड आहे गं.
मध्ये
कोणता काहीच कोणता काढू कोणता नको असं झाला.
गोड आहे गं. ही बघ काय आता पूर्ण काढून
हे काढताय
एक्सप्रेशन
भारी.
गोड आहे.
हे पुन्हा मिळणार.
खाली ठेवून त्या बाहेर कसा घातला, हातात कसा घातला.
बास्केट पूर्ण करवंदाने भरलं आहे आणि इथे पिशवी थोडीशी भरलेली आहे. एवढी आहेत बघा. फाटणार आहे ना गो पिशवी? सगळे आजच संपवची होती बघ एवढी. वा. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले सहा.
काय
सूर्य आता आला आहे मावळतीला.
पहिले अशी बोंडा नाही खायची, आता मी
ऑलमोस्ट करंद काढून झाले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे घरी परतीचा प्रवास.
कच्चा कच्चा बोंडा खायची.
घरी नाही चाललं
चला आता बघू वाटेत जर मिळाली सापडली
आपण डायरेक्ट.
करं करवंद तर काढू. ऑलमोस्ट हे बघा पूर्ण एक गोणी भरून आंबे माहीत चांगलं आहे की नाही,
आमचं चांगलं असं काय
खराब आहे
खराब आहेत काय हे नवीन पडलं वाटतं एक.
नाही पण ते बापा ह्या वास येता रॉकेल तर मी सांगतो.
हां नको खराब झालं, खराब आंबा आहे.
सांगतो का तीन आंबे नेले.
भरली.
हम्म.
मोठे केवढे आहेत.
तर चला तर चला अख्खी एक पिशवी भरले करवंदाने. आणि तिकडे मागे सुद्धा बघा, हे बघा आईकडे सुद्धा एक अख्खी पिशवी भरले. आता वाटेने जात जेवढी सापडतील तेवढं आता आपण करवंद काढू आणि घरी जाऊ. चला तर मित्रांनो, करवंद काढून झालेले आहेत. कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, म्हणजेच घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातले नवनवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येतील. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.